पुढील हप्ते चालू ठेवण्यासाठी आता लाडक्या बहिणींना kyc करावी लागणार. पाहूया सविस्तर माहिती. सध्या ladki bahin yojana अनेक कारणांमुळे जोरदार चर्चेचा विषय झाली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषात बसत नसतानाही अनेक लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेत असल्याने अपात्र लाडक्या बहिणींचा शोध घेण्यासाठी सरकारने मोहीम हाती घेतली आहे. महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी या योजनेत अपात्र ठरलेल्या महिलांचा आकडा सांगितला आहे. अदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस आणि दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आले आहे. आतापर्यंत पाच लाख महिलांना या योजनेतून वगळण्यात आले आहे. दरम्यान आता लाडकी बहीण योजनेविषयी आणखीन एक महत्त्वाची माहिती समोर येत असून आता पुढील हप्ते चालू ठेवण्यासाठी महिलांना kyc करणे बंधनकारक असणार आहे. प्राप्त होत असलेल्या नवीन माहितीनुसार प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात लाडक्या बहिणींना हप्ता मिळणार आहे. लाभार्थी हयात आहे की नाही हे देखील तपासले जाणार आहे. यासाठी दरवर्षी जून ते जुलै दरम्यान ई kyc करणे अनिवार्य असणार आहे. याशिवाय ज्या महिलांचे कौटुंबिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त आहे त्यांना या योजनेतून वगळले जाणार आहे. प्रत्येक लाभार्थी महिलेचे इन्कम टॅक्स रेकॉर्ड तपासले जाईल. तसेच अपात्र महिलांना वगळण्यासाठी जिल्हा स्तरावर फेर तपासणी करण्यात येणार आहे.